नमस्कार. माझ्या कवितेचं शीर्षक आहे आरशातील मी. एकदा सहज आरशाने हाक दिली. एकदा सहज आरशाने हाक दिली, माझ्यातली मी जागी झाली. एकदा सहज आरशाने हाक दिली, माझ्यातली मी जागी झाली. अंतरंग मणीचे पुन्हा शोधू लागली, काळाच्या प्रवाहात किती मी बदलली. अंतरंग मणीचे पुन्हा शोधू लागली, काळाच्या प्रवाहात किती मी बदलली. कुठे हरवले माझे अंतरीचे पूर्वरंग, ओंजळीतील आनंद अन पावसाचे तरंग. कुठे हरवले माझे अंतरीचे पूर्वरंग, ओंजळीतील आनंद अन पावसाचे तरंग. वर्षानुवर्ष चालूच असते जीवनाची जंग, स्वत्वाचा शोध घेते सुखदुःखाच्या चांदण्यांसंग. वर्षानुवर्ष चालत असते जीवनाची जंग, स्वत्वाचा शोध घेते सुखदुःखाच्या चांदण्यांसंग. आई बाबांना हर्ष देणारी मी होते तेजस्वी बालिका, सर्वांचा प्रकाश होणारी मीच होते सारिका. आई बाबांना हर्ष देणारी मी होते तेजस्वी बालिका, सर्वांचा प्रकाश होणारी मीच होती सारिका. कुटुंबाला जपणारी झाले मी तेजोमय तारका. प्रतिमा माझी खरे आज कोठे हरवली का? कुटुंबाला जपणारी झाले मी तेजोमय तारका. प्रतिमा माझी खरे आज कोठे हरवली का? मनाची कवाडे जरा आता उघडना, मनाची कवाडे जरा आता उघडना, आरशाची चौकट मुक्त तू करना. मनाची कवाडे जरा आता उघडना, आरशाची चौकट मुक्त तू करना. खिन्नता मणीची सारी दूर तू लोटना, दग्ध निशिगंध पुन्हा हाती घेना. खिन्नता मणीची सारी दूर तू लोटना, दग्ध निशिगंध पुन्हा हाती घेना. बघ बघ आता चेहऱ्याचं नवं रूप नि तेज, आरशात न मावणार तुझं सुख नि स्वप्न. बघ बघ आता चेहऱ्याचं नवं रूप नि तेज, आरशात न मावणार तुझं सुख नि स्वप्न. नवे पंख लाभलेली मी ध्येयगंधा, झेपावले पूर्ण करण्या पुन्हा अंतरिक्षा. नवे पंख लाभलेली मी ध्येयगंधा, झेपावले पूर्ण करण्या पुन्हा अंतरिक्षा, झेपावले पूर्ण करण्या पुन्हा अंतरिक्षा, पुन्हा अंतरिक्षा, पुन्हा अंतरिक्षा. धन्यवाद.